समाज एकत्रितपणे बहुजनांना सामाजिक गुलाम बनवून देव, धर्म, देऊळ अशा वादात अडकवत असतो. ब्राह्मण वैदिक धर्माचे असूनही मुत्सद्दीपणे हिंदू धर्माचा मालक झाला आहे. त्यातून मुसलमानाविरोधात हिंदूंना भडकावून देशात अराजकता त्यातून मुसलमानाविरोधात हिंदूंना भडकावून देशात अराजकता माजवत आहे. बहुजन तरुण तरुणी त्यांच्या या सनातनी ब्राह्मणी सैतानी काव्यास बळी पडून मरत आहेत वा जेलमध्ये सडत आहेत. गणनायकांच्या राक्षस समाजातील स्त्रिया नैसर्गिक अडचणी, गर्भधारणा, बाळंतपण, आजारपण इत्यादी कारणामुळे युद्धात सहभागी होत नसत. त्यांची संख्या कमी असायची. त्यामुळे देवसमाजातील पुरुषांना राक्षस समाजातील स्त्रियांना हरवता आले. राक्षस समाजातील पुरुषवर्ग तोपर्यंत युद्धात सहभागी होण्याएवढा मानसिकदृष्ट्या सबल झालेला नव्हता. काही काळात शेकडो वर्षांनी राक्षस समाजातील पुरुषवर्गही देवसमाजाच्या विरोधात उभा राहू लागला. पण देवसमाजाची ताकद अगोदरच वाढत गेली होती. त्यामुळे संधी येताच देवसमाज राक्षस समाजातील प्रमुखाची हत्या करत असे. यातूनच आपल्या देशात दशावतार संकल्पना निर्माण झाली. देवसमाजाचा विजय झाल्यावर त्याने पराजित झालेल्या राक्षस समाजाला बदनाम करण्यास सुरुवात केली. राक्षस समाजामध्ये हळूहळू पुरुषवर्ग जागृत होऊ लागला. तो युद्धात सहभागी होऊन देवसमाजाविरुद्ध लढू लागला. अशा रीतीने राक्षस समाजात गणनायक ही संकल्पना सुरू झाली. पहिला गणनायक म्हणजे शिवशंकर महागणपती, ज्याला आपण पुढे महादेव म्हणू लागलो. तसेच नंतर ह्याच वेगवेगळ्या गणनायकांच्या प्रमुखास गणपती म्हणायचे. गणनायक समूहांचा प्रमुख गणपती. उदाहरणार्थ सभापती, राष्ट्रपती, सेनापती. गणनायकांची जागा गणपतीने घेतली. त्यामुळे राक्षस समाजाचा प्रमुख गणपती व देवसमाजाचे प्रमुखास इंद्र, वरुण, विष्णू, ब्रह्मा असे वेगवेगळे नाव दिले गेले. उदाहरणार्थ आज जसे आपण पोलीस वा सैन्यात सेनापती, ॲडमिरल, ब्रिगेडियर, कॅप्टन म्हणतो, त्याचप्रमाणे राक्षस समाजातील प्रमुखांना सुरुवातीला स्त्रियांचे प्रमुखत्व असताना गणमाता, गणनायिका, निवृत्ती, ज्येष्ठा, कुलज्येष्ठा, कुलश्रेष्ठा अशा उपाधी असत. राक्षस समाजात पुरुषांचे नायकत्व आले व त्यांना गणनायक गणपती म्हणत. पहिला गणनायक शिवशंकर म्हणजे महागणपती. महागणपती, गणपती, ब्राह्मण गणपती, बृहस्पती ही राक्षस समाजातील वेगवेगळी पदे आहेत. थोडक्यात राक्षस समाजातील महागणपती, गणपती, बृहस्पती, गणमाता, गणनायिका, निवृत्ती, ज्येष्ठा, श्रेष्ठा विरुद्ध देव समाजातील इंद्र, वरुण, ब्रह्मा, विष्णू, वामन, परशुराम यांचे युद्ध होत. देव समाजातील हे सर्व लोक धूर्त व कपटी असत. राक्षस समाजातील लोक अत्यंत सरळ, साधे, भोळे, कष्टाळू, समाधानी, परोपकारी, शेतकरी असत. शांतताप्रिय, सुरक्षित, समृद्ध समाज हा संघर्षापासून दूर असतो, हा समाज सिद्धांत आहे. त्यामुळे अनेकदा युद्धात राक्षस समाजाचा देव समाजाकडून पराभव होत गेला. देव समाज जिंकत गेल्यामुळे अधिक आक्रमक झाले. जिंकल्यावर देवसमाजाने राक्षस समाजाची वेगवेगळ्या पद्धतीने बदनामी सुरू केली, जी आपण आजही ऐकत आहोत.
चरित्रकथा, चित्रलेखी, इतिहास, पुराणकथा, विनोद यांमधून ब्राह्मण लोक बहुजन समाजाची बदनामी करतात. उदाहरणार्थ अलीकडच्या काळात शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे हे अत्यंत शूर, पराक्रमी, मुत्सद्दी, राजनीती निपुण, निर्व्यसनी, लोकप्रिय, प्रजावत्सल राजे होते. परंतु ब्राह्मण इतिहासकार, नाटककार, कथाकार, चरित्रकार, चित्रपट निर्माते यांनी शंभूराजांचे चरित्र रंगवताना दारुड्या व रंडीबाज असे रंगवले. एवढा आटापिटा करूनही करोडो शंभूप्रेमी जनता शंभूराजांवर प्रेम करतच राहिली. रामदासी ब्राह्मणांनी औरंगजेबासाठी फितुरी करून शंभूराजास पकडून दिले. औरंगजेबावर जबरदस्त दबाव आणून शंभूराजांची मनुस्मृती संहितेनुसार शूद्र संबोधून शूद्र संबोधून हत्या केली. आज ब्राह्मण वर्ग बहुजन समाजापेक्षा जास्त शंभू प्रेम व्यक्त करतो, हे नाटक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर रामदासाच्या मार्गदर्शनाखाली ब्राह्मण मंत्र्यांनी विषप्रयोग केला. शिवरायांना जन्मभर त्रास देणारा एकच समूह होता, तो म्हणजे ब्राह्मण समाज उर्फ देव समाज. शिवराय शूद्र होते, म्हणजेच वैदिक भाषेत राक्षस समाजाचे होते. आज ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांबद्दल प्रेम दाखवायला सुरुवात करून बहुजन समाजाची दिशाभूल सुरू केली आहे. देव समाज ब्राह्मण व राक्षस समाज राक्षस हे माणसंच होते. आर्य म्हणजे देव ब्राह्मण. थंड प्रदेशातून आलेले हे परकीय ब्राह्मण भारतीय मूळ निवासी लोकांपेक्षा रंगाने गोरे होते, उंचीने जास्त होते, आक्रमक असल्यामुळे धडधाकट होते. याउलट आपण मूळ भारतीय रंगाने काळेसावळे, उंची मध्यम व शेतकरी असल्यामुळे मानवतावादी, सहिष्णू होते. देव समाजातील माणसांना व राक्षस समाजातील माणसांना एक डोके, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक नाक, एक तोंड हे सर्व सारखेच होते. देव समाज जिंकत राहिल्यामुळे त्यांनी राक्षस म्हणजे अक्राळविक्राळ असे काही रूप लोकांच्या मनात निर्माण केले. राक्षस समाज म्हणजे शिवजन मूळ निवासी, बहुजन समाज ब्राह्मणेतर समाज यावरून आपणास ब्राह्मणांनी केलेले विकृतीकरण लक्षात येईल.